हॅलो गाईज, उद्या आहे vatpornima आणि आमचं उद्या शूट आहे वटपौर्णिमेचं, तर त्याची आता मी तयारी करत आहे. तुम्हालासुद्धा दाखवते. मला मेहंदी काढायची आहे, नेल पॉलिश खूप घाण झालं आहे तर ते रिमूव्ह करायचं आहे, नेल्स लावायचे एक्सटेन्शन्स, तर हे सगळं मी आता करून ठेवणार आहे. फक्त एक्सटेन्शन उद्या लावेल सकाळी. सो आता मी काय काय तयारी करते ते तुम्हाला दाखवते.
मी उद्यासाठी गजरा काढून ठेवला, एक दोन साड्या काढून ठेवल्या आणि आता बसली आहे मी मेहंदी काढायला. आणि तुषार मला हेल्प करत आहे मेहंदी काढण्यामध्ये, कारण डाव्या हातावरती तरी मेहंदी काढणं आपण काढू शकतो इझिली, बट उजव्या हातावरती मेहंदी काढणं is next to impossible. आणि तुषारनी तर मला डाव्या हातावरती पण हेल्प केली आणि उजव्या हातावरती पण जेवढं तुषारला जमेल तेवढं ते मला काढून देण्याचा ट्राय करत होते, because काही त्यांना पण मेहंदी येते असं नाही, पण he is like की मला जमेल तेवढं मी हेल्प करतो तुला. आणि हे बघा, तुषार ट्राय करत होते की कशी मेहंदी काढू आणि काय गिचाड माचाड काढून ठेवली. आम्ही फायनली 100 वेळेस मेहंदी पुसल्यानंतर आम्हाला एक चांगली मेहंदी मिळाली मला माझ्या उजव्या हातावरती काढून. आणि तुषारनी मला थोडंसं शेडिंग वगैरे करून दिलं मग त्याच्यामध्ये जेवढं त्यांना जमेल तेवढं. आणि मेहंदी मी खूप लेट काढत आहे, आता 1:30 वगैरे वाजले असतील रात्रीचे, कारण आम्हाला दिवसभर बरेचसे कामं पुरले, अकॅडमीचे कामं होते, नंतर घरी पण थोडं काम होतं, सो आम्हाला वेळ मिळाला नाही. आणि आता उजव्या हातावरचं फायनल फक्त शेडिंग करायचं राहिलं होतं आणि ते तुषारनी एकदम छान केलं आणि ते पण खूप खुश होते की मी तुला मेहंदी काढून दिली. फायनली सुंदर अशी माझी मेहंदी तयार झालेली आहे. आणि नशीब लागतं असा नवरा भेटायला, जो बिचारा त्याला काही येत नसूनही एवढ्या रात्री माझ्यासाठी जागला माझ्यासोबत आणि मला मेहंदी काढायला हेल्प केली. तसं ॲक्च्युली मी काही ह्या रिच्युअल्स मानत नाही आणि माझ्याकडे पण काही सेलिब्रेट करत नाही, पण मी तर फक्त फोटोशूटसाठी केलं आहे. पण जे कोणी पूजा म्हणूनही करतात तर I respect all of them. मी फक्त माझं सांगत आहे तुम्हाला. अँड फायनली माझी मेहंदी रेडी झालेली आहे, एवढी छान आणि सुंदर मेहंदी काढून तयार आहे. सो आता आम्ही झोपतो आणि it's a next day. आणि हा आहे माझा आजचा लुक. माझे केस आता छोटे आहेत आणि त्याच्यामुळे प्रॉपर हेअरस्टाईल जमलीच नाही. मी केली होती हेअरस्टाईल, पण केस बाहेर येत होते छोटेवाले, म्हणून मग जशी जमली तशी मी एकदम वेळेवरती केली, because मला खूप लेट झालं होतं जायला आणि पुन्हा ती काढून पुन्हा दुसरी बनवणं शक्य नव्हतं त्या टाईममध्ये.
हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे. सगळ्यात आधी आज आहे vatpornima आणि त्याचं माझं शूट होतं आज, तर आम्ही तो शूट करून आता वापस आलो आहे, पण मी इंट्रो स्टार्ट केला नव्हता म्हणून मग आता मी इंट्रो शूट करत आहे. आणि याच्यानंतर आता तुम्ही बघाल की आम्ही आमचा आजचा डे कसा स्पेंड केला आणि कसं शूट झालं अँड ऑल ते सगळं. आम्ही जातो आहे आता फोटोशूटसाठी आणि वटपौर्णिमेचं शूट करण्यासाठी. ॲक्च्युली माझ्याकडे काही हे सेलिब्रेट वगैरे करत नाही, पण मला फक्त शूट करायचं होतं म्हणून मग मी पुन्हा रेडी झाली आहे. आणि आता जाताना ताट वगैरे घेतलं. So let's go with me. आमचा झाला आहे शूट करून. खूप लेट झालं होतं शूटला येण्यासाठी आणि शूटला पूर्ण म्हणजे आता पूर्ण अंधारच झालेला आहे शूट संपेपर्यंत. आणि आम्ही एकदम वेळेवरती डिसाईड केलं की शूट करायचं आहे असं, बट स्टील मला तर आवडला लुक, छान दिसत आहे.
हा, अशा पोजा पाहिजे.
आणि यांचं इकडे फोटोशूट सुरू आहे. आमचा झाला आहे फोटोशूट, यांचा सुरू आहे. आणि हे दोघं जण सार्थक आणि अंकुश यांनीच पूर्ण हेल्प केली आम्हाला. आणि आता जे तुम्ही उद्या रील्स पण बघणार ते सगळे सार्थक आणि अंकुशमुळे, कारण अंकुश पूर्ण एडिट करून देणार आहे व्यवस्थित आणि सार्थकने पूर्ण शूट करून दिलं.
हे कार्यक्रम आहे आपण एकदम
आणि माझा लूक कसा दिसतोय म्हणजे आमच्या दोघांचा पण, हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आता जातो आम्ही घरी आणि आणखीन काही जर अपडेट्स असतील तर मी तुमच्याबरोबर शेअर करतेच ते. आणि मी आणखीन एक वेगळ्या व्हिडिओमध्ये गेट रेडी विथ मीचा vlog टाकणार आहे, व्हिडिओ टाकणार आहे. मे बी या व्हिडिओच्या आधीच असेल तो, सो तुम्ही तो पण बघा.
कोणीच तर नाही आजकाल डब्बे पाहिजे.
Thank you so much guys, तुम्ही आले आमच्यासाठी.
शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
हे श्रमसाफल्य अभियंता क्रीडांगण आहे आणि याच्यामध्ये सुंदर असं वडाचं झाड होतं, म्हणजे छान लोकेशन होतं. तर इथे शूट मस्त झाला. आणखीन एक आमच्याकडे ऑप्शनमध्ये होतं तलाव, पण आमचं खूप जसं म्हटलं मी की वेळेवरती प्लॅन झाला म्हणून मग आम्ही तिकडे न जाता इकडे आलो. आम्ही आलोय आता घरी आणि असा होता माझा फुल लुक जो तुम्ही ऑलरेडी बघितलेला आहे. गाईज, माझे 4-5 व्हिडिओ शूट करायचे होते, ते सगळं झालं आहे आता. आणि आता बस मी चेंज करते आणि आता अजून स्वयंपाक पण करायचा आहे. तुम्हाला दाखवते मी जर काही बनवत असली किंवा काही केलं तर. किंवा माझा विचार आहे की आज बाहेरूनच काही मागवायचं, कारण मी खूप दमली आहे आज. आणि माझा लुक कसा वाटला हे तुम्ही मला नक्की सांगा, कारण मला खूप आवडलेला आहे आजचा लुक. आणि हे साडी वेगळी आहे ही आणि हे ब्लाऊज वेगळं आहे, मी असं पेअर केलं आहे आजच्या लुकसाठी. तर guys, thank you for watching this video. Bye, take care, spread happiness and love आणि please subscribe to my channel. आणि येस, माझा मॉनिटायझेशनचा व्हिडिओ येणार आहे लवकरच, तर तो बघायला तुम्ही विसरू नका. आणि कसं चॅनल माझं मॉनिटाईज झालं आणि किती टाईम लागला आणि काय स्टोरी होती बिहाइंड that आणि तुम्ही कुठल्या चुका नाही करायला पाहिजे जर कोणी यूट्यूबर असेल तर ते सगळं मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा. Thank you, bye.